नमस्कार मित्रांनो, डोळ्यांना अशा प्रकारचे जर Bacterial infection होत असेल व तुम्ही कोणता आयड्रॉप यूज करत असाल व बेटर रिझल्ट भेटत नसेल तर त्यासाठी डोळ्यांसाठी असणारे एक Ointment आहे जे Bacterial infection कव्हर करण्यासाठी यूज होतो. या ऑइंटमेंटमुळे डोळ्याला होणारी वेदना, खाज, त्यातून येणारी घाण हे कंट्रोल करायला मदत होते. तर हे Ointment कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये उपलब्ध असते. त्याचे नाव आहे ocupol Ointment. यामध्ये क्लोरोपेनिकॉल व पॉलिमॅक्झिन बी हे कंटेंट आहेत. या ocupol Ointmentची किंमत सदुसष्ट रुपये वीस पैसे इतकी आहे. बेसिकली हे ointment pregnancy, even feeding mother, त्यानंतर अल्कोहोलिक पेशंट यामध्ये सेफ आहे. ड्रायव्हिंग करणाऱ्या व्यक्तींच्यामध्ये थोडंसं Ointment लावल्यानंतर एक ब्लर व्हिजन किंवा काय म्हणतो आपण अंधुक दिसणं हे थोड्या वेळासाठी होतं. ते झाल्यानंतर किंवा ते कमी आल्यानंतर ड्रायव्हिंग करू शकतात. इवन बाकी अदर डिसीज असणाऱ्या पेशंटमध्ये देखील हे सेफ सांगितले आहे. या ऑइंटमेंटचे जास्त साईड इफेक्ट्स नाही आहेत, तरी पण काय पेशंटला बर्निंग सेन्सेशन किंवा स्टिंगिंग सेन्सेशन दा जाणवले तर हे Ointment आपण होल्ड करू शकता. व डोळ्यासाठी इतर सिम्पटमसाठी लागणारे अँटीबायोटिक जे ओरली किंवा पेन किलर टॅबलेट हे आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने या ऑइंटमेंटसोबत घेतल्या तर खूप छान रिझल्ट भेटू शकतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.